You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
बूथ कमिटी प्रशिक्षण शिबिरात माजी खासदार भास्करराव पाटील खातगावकर यांचे प्रतिपादन. एकमेकांवर टीका करताना आपण मागे वळून पाहणे गरजेचे आहे, कारण टीकेने व्यक्ती मोठा होत नाही, तर विकासात्मक कामे केल्यानंतर लोकांकडून तो व्यक्ती मोठा ठरवू शकतो. नांदेड जिल्ह्यात अनेक पारदर्शकपणे कामे स्वर्गीय शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण यांच्याकडून झालेली आहेत, म्हणून चव्हाण परिवारांनी समाजासोबत विकासात्मक बांधिलकी ठेवलेली आहे, असे प्रतिपादन नायगाव येथे बूथ कमिटी प्रशिक्षण शिबिरात माजी खासदार भास्करराव पाटील खातगावकर यांनी केले. शहरातील जयराज पॅलेसमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बूथ कमिटी प्रशिक्षण शिबिर आमदार अमर राजूरकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार वसंतराव चव्हाण, प्रमुख मार्गदर्शक म्हणून अभिजित सपकाळ यांच्यासह डॉक्टर मिनलताई खातगावकर, शिवाजीराव धर्माधिकारी, आनंदराव पाटील चव्हाण, गोविंदराव सिंधीकर, किशोर स्वामी, मीनाक्षीताई कागडे, संजय शेळगावकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी धर्माबाद तालुका अध्यक्ष दत्ता हरी पाटील चोळाकेकर, उमरी तालुका अध्यक्ष प्रल्हाद ढगे इजतगावकर, नायगाव तालुका अध्यक्ष संजय बेळगे यांच्यासह मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, श्रीनिवास पाटील चव्हाण, सय्यद रहीम शेठ, मनोज पाटील मोरे, बालाजी मद्देवाड, बाबूराव पाटील अडकिने, प्राचार्य बाबासाहेब शिंदे, शिवराज वरवटे, रेखा मॅडम बनसोडे, महानंदा गायकवाड, चंद्रकांत आईलवार, माणिक पाटील चव्हाण आदींसह महिला पुरुष काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता मामा येवले तर आभार मनोहर पवार यांनी मानले.
उपस्थित सर्व तिन्ही तालुक्यातून आलेले BLO कार्यकर्ते, सरपंच, माता भगिनी, उपस्थित पत्रकार, उपस्थित मित्र. खरं म्हणजे ही बैठक मागेच ठरली होती आपली, काही कारणामुळे आज आपल्याला घ्यावं लागलं, 2 दिवस पुढे लोटले. साहेब येणार होते, तर परवा रात्री मला फोन आला साहेबाचा, अध्यक्ष साहेबाचाही फोन आला की 5 तारखेला आपली काँग्रेस पक्षाची बैठक राहिलेली आज ठेवणार आहे. त्यामुळे आज आपल्याला तुम्हाला सगळ्याला त्या बैठकीला निमंत्रित केलं. ज्या ज्या परीने तुम्ही इथं आलात.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Naigaon.